या ठिकाणी भरपूर असा वेळ दिलेला आहे सत्कार करण्यासाठी. आत्ता सरांचा सत्कारही झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी युवा नेता धनंजय शेठ रामभाऊ निमसे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही एकाच आळीचे दोघंही, मी वरच्या बाजूला आणि धनु खालच्या बाजूला. धनंजय यांचं या ठिकाणी शिक्षण चालू असताना ते नवशेठ खरात त्यांचे मामा त्यांच्या मुंबईला गेले आणि त्याच ठिकाणी त्यांना ह्या ट्रान्सपोर्ट लाईनचं बाळकडू मिळालं. ज्यावेळेस त्यांच्याकडे शिक्षण घेत असताना ते नोकरीला लागले. नोकरीला लागल्यानंतर दादांचा व्यवसाय ट्रान्सपोर्टचा पाहून त्यांच्याही मनामध्ये फार चुकचुकली असेल असं मला वाटतंय. तर त्यांच्याकडे आज जवळपास वसंतराव यांच्या सांगण्यानुसार त्यांच्याकडे 150 गाड्याचे ते मालक आहे आणि कासारेमध्ये आतापर्यंत त्यांनी सामाजिक कार्य भरपूर असं मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. मी तर म्हणतो की बिरोबारायांची ही कृपा आहे. तर आता या ठिकाणी स्पष्ट सांगायचं म्हटलं तर दाते सरांना सर्व ग्रामस्थांच्या वतीने धनंजय शेठ निमसे यांना पंचायत समितीचं या ठिकाणी तिकीट देऊन त्यांना घोषित करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते निवडून पण कसे येतील, कारण सर्व नातंगोतं जे आहे सर्व खरात आणि निमसे या सर्व दातीर या सर्वांचं जवळपास या ठिकाणी त्यांचं नातं आहे. म्हणून मी या ठिकाणी जर समजा धनंजय या आम्ही कासारे ग्रामस्थांनी 100% या ठिकाणी मतदान करायचं सर्वांनी ठरवलेलं आहे. आम्ही जवळपास एक महिन्यापासून त्या कार्यक्रमाचं नियोजन करीत होतो आणि आतापर्यंत या ठिकाणी बिरोबा देवस्थानचा हा जो चेहरा मोहरा बदलण्याचं काम आमचे आपले पारनेर तालुक्याचे लाडके आमदार साहेब काशीनाथजी दाते सर यांनी खूप असा निधी दिला आणि आता का तिकडे वाघदारा रस्त्याला 10 लाखाचा या ठिकाणी निधी टाकलेला आहे. तर मला जरा थोडंसं सूचना आली की सरांना विनंती करा का अजून 1 किलोमीटर दिला असता तर खंडोबापर्यंत आपला हा रस्ता जाईल आणि जर समजा एवढा जर निधी जर असेल तर पुलाच्या पुढं जर काम केलं तर बरं होईल. तर ही पण आपण सरांपर्यंत आपली सूचना पोहोचवण्याचं या ठिकाणी मी काम करतो. तर सगळ्यात महत्त्वाचं मला एक या ठिकाणी अनुभव सांगायचा आहे का ज्यावेळेस दाते सर आणि सुजित पाटील या ठिकाणी जिल्हा परिषदेला उभे होते, मी सुजित पाटलाकडून काम करीत होतो, परंतु या ठिकाणी रात्री मला 11:30 वाजता या ठिकाणी आता शिवाजी शेठ बेलकर नाहीये आणि शिवाजी शेठ बेलकर यांचा फोन आला. त्यांनी मला जवळजवळ 9 ते 10 वेळेस माझ्याकडून बजावून घेतलं, सरपंच तुम्ही गप राहायचंय आणि एवढ्या वेळेस आपल्याला दाते सरांना निवडून द्यायचंय. आणि माझ्यावरती साकूरचे सरपंच शंकरराव पाटील, त्याचबरोबर आमचे या ठिकाणी खिलारी परिवारातील दाते सरांनी मला त्यांच्या ऑफिसमध्ये नेऊन बसवलं आणि मला गप राहण्याची या ठिकाणी म्हणजे मी संधी दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आणि बन्सीशेठ खरात घड्याळाच्या म्हणजे सुनील पाटलाच्या बाजूने होतो आणि दाते सर आम्ही शांत राहिलो. वसंत फक्त आमच्या बरोबर फक्त जवळ बसायचा, तिकडे तुटक जाऊन बसायचा. तर मी म्हटलं तो असं डुप्लिकेट मला काय चालणार नाही, ठामपणाने काम करावं लागणार. अरे आम्ही तुझ्या बरोबर दाते सरांबरोबरच काम करतोय आता, पण आपलं आपलं कासारे हे गाव आहे आमचं, कोणत्या बाजूला काम करतोय हे आतापर्यंत कधीच कोणी कळून दिलेलं नाही. म्हणून आणि त्यामध्ये दाते सरांना यश आलं आणि ते बांधकाम समितीचे सभापती, जिल्हा परिषदेचे सभापती पद त्यांना मिळालं आणि त्यांनी तालुक्यासाठी भरपूर असं योगदान दिलं, भरपूर असा निधी दिला. त्यामध्ये आमच्या कासाऱ्याला घवघवीत यश दिलं आणि भरपूर निधी दिला. म्हणून त्यांना हे जे आज जे आमदार पद जे मिळालेलं आहे हे सर्व आपल्या पारनेरकरांच्या खूप कष्टाने त्यांनी या ठिकाणी आणले. तर निश्चितपणाने आता भरपूर लोकांना पण बोलायचंय, तर परत एकदा मला या ठिकाणी विनंती करायची का सर आमच्या धनंजय शेठला, कारण तुम्ही सुद्धा पोखरीचे आमदार झाले, मग एकदम सुरुवातीचे भगत मामा तिकडे चिंचोलीचे होते, तसं कासाऱ्याचे जर पंचायत समितीचे जर समजा ते जर सदस्य जर झाले तर निश्चितपणाने कासाऱ्यामध्ये जे काम केलेलं आहे तर ते प्रत्येक गावामध्ये पाण्याचं काम ते करण्याचा त्यांनी मानस घेतलेला आहे. आणि आमच्याबरोबर धनंजय शेठ यांची आणि वसंतराव आमच्याबरोबर चर्चा झाली. त्यांचे जे साडूभाऊ आहे अजित, त्यांच्याही सारखा फोन येत असतो, धनुभाऊला आपल्याला वरती पाठवायचंय. मी म्हटलं ठीक आहे भाऊ, मला फक्त गावचा विकासामध्ये रस आहे, मला काय बाकीच्या तालुक्यामध्ये रस नाही, तुम्ही पुढे चला, मी गाव सांभाळतो. म्हणून एकदा परत एकदा या ठिकाणी दाते सरांना विनंती करायची का त्यांना, आणि तिकडून बाबा शेठनी लावून धरायचं, इकडून गायकवाड साहेबांनी लावून धरायचं का त्यांना तिकीट देण्याकरता. म्हणून आता मला सूचना आली का आता तुम्ही थांबा, कारण बस इथं राजकारण म्हणलं का वसंतचं कंट्रोल असतं आणि बाकीचं म्हणलं का आमचं कंट्रोल असतं, आम्ही ते वाटून घेतलेले. कोणतंही काम राजकीय म्हणलं तर आमचे वसंतराव गुरु आहे, म्हणून मी या ठिकाणी जास्त बोलत नाही. आणि निश्चितपणाने या ठिकाणी आपल्याला धनंजय यांना पंचायत समितीमध्ये पाठवायचं आहे आणि चांगलं काम करण्यासाठी दाते सर निश्चितपणे त्यांना साथ देतील. आणि मी निश्चितचपणाने कासारे या ठिकाणी सर्व लोकांनी संधी दिली तर मी पण चांगल्या पद्धतीने, जसं कारण मी जवळपास नाशिक जिल्ह्यामध्ये 131 गावामध्ये अटल भूजलचं काम करतो. माननीय कृषी मंत्री कोकाटे साहेब यांच्या गावाला जवळपास मी 5 ते 6 कोटी रुपयांचे बक्षीस सिन्नर तालुक्यामध्ये दिलेलं आहे. आता नगर जिल्ह्यामध्ये 109 गावाचं काम आलेलं आहे, अजून आपल्या तालुक्यामध्ये आलं नाही, पण सेकंड जो लोट आहे अटलचा त्याच्यामध्ये ते पण आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि निश्चितपणाने या ठिकाणी आपल्याला आता आम्ही मंदिरं खूप बांधली, परंतु धनंजय आणि आमचं आता ठरलेलं आहे का आता या ठिकाणी डिजिटल शाळा मोठी 4-5 कोटी रुपयाची CSR फंडातून करायची, तर त्याचं पण सरांना आम्हाला मदत लागणार आहे. तर या ठिकाणी जास्त मी काही बोलत नाही आणि मला ही बोलण्याची संधी दिली आणि परत एकदा अजित शेठ, परत एकदा धनंजय शेठ यांना तिकीट देऊन आमच्या गावावर उपकृत करावं ही सरांना विनंती करतो आणि थांबतो.
आपल्या पारनेर तालुक्याचे भाग्यविधाते आणि भगीरथ म्हणलं तरी काही कमी पडेल असे शब्द मला आताच समजलं की तुमच्या 16 गावांसाठी पाणी योजना दाते सरांनी म्हणजे त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत त्यांचे विधानसभेत. तर भगीरथ असे आणि लाडके आमदार, तसेच ज्यांच्यासाठी आज आपण हा अभिष्ट चिंतन सोहळा कार्यक्रम ठेवला आहे असे धनंजय रामभाऊ निमसे आणि माझ्या बहीण अनुसया निमसे यांचे सुपुत्र, तसेच सन्माननीय स्टेज पंचकृषीतून आलेले सर्व नातेवाईक, कासारे ग्रामस्थ, बंधू आणि भगिनी, सगळ्यांनी सांगितलं आणि पेपरही वाटले सगळ्यांना, त्यांची कारकीर्द ही सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण मी धनंजय यांना मी लहानपणापासून एक मुलगा म्हणून म्हणजे खूप जवळून ओळखते. ज्यावेळेस 10वी होऊन पुढील शिक्षणासाठी नगरला आमच्या हॉस्टेलवरच ते आले होते. मुलगा असला तरी मला आता भाचं जावई म्हणून आवाज बोलावं लागतंय. तर त्यावेळेस की मुलं जर खेड्यातून एकदम शहरात आली तर खूप बिघडल्यासारखी होतात, परंतु धनंजय असं होतंय की रूमच्या बाहेर कधी मी बघितलं नाही. कॉलेज आणि रूम हे जायचं ना, कधी कधी मी सुद्धा रूमच्या बाहेरून जरी गेले तरी डिस्टर्ब नको करायला म्हणून मी रूमचा दरवाजा सुद्धा कधी नॉक नाही केला, कधीच असं बघितलं नाही. इतका अभ्यासू मुलगा आणि त्यांचं कर्तृत्व आता इतक्या छोट्या वयातच काय सांगायचं, पण तेव्हापासून काहीतरी बनण्याची जिद्द त्यांच्यात होती. म्हणून त्यांनी 12वी नंतरचं तुम्हाला माहिती की इंजिनिअरिंग करून चांगल्या नामांकित कंपनीत जॉब करून चांगल्या पगाराची नोकरी सोडून तरीही त्यांचं मन काही शांत बसलं नाही की एक त्यांच्यातला उद्योजक तो बाहेर आला. त्यांचं मामाचं जसं त्यांना हे होतंच प्रमोशन गावातून, त्यांच्यामुळे त्यांनी मुंबईत जाऊन सुद्धा नोकरी सोडून सगळ्यांनी सांगितलं की त्यांनी उद्योग व्यवसायात काम सुरू केलं. परंतु आपण बघतो की मुलगा शिकला, मोठा झाला, नोकरीला लागला चांगल्या पगारावर, तरी आई वडील सोडून देतो आणि गाव तर विसरूनच जातो, गावाकडे कधी यायचं सुद्धा बघत नाही. परंतु त्यांनी एवढ्या मोठ्या इतक्या छोट्या वयात इतकं मोठं काम करून सुद्धा त्यांनी आपल्या गावचं म्हणजे नाळ त्यांच्याशी जोडलेली त्यांनी सोडली नाही आणि या गावच्या विकासासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. मी आतापर्यंत जेवढी छोटी मुलं बघितली की तिने इतक्या छोट्या वयात आपल्या गावचा विकास करण्याचा ध्यास, आता सगळ्यांनी सांगितलं की सर तिकीट घ्यायचंय, पण खरोखर ज्यांनी घर सांभाळलं, गाव सांभाळलं, एकी ठेवली गावात, या कासाऱ्या गावात आणि सगळ्या नातेवाईकांना एकत्र करण्याचं काम, मुंबईकरांना एकत्र करण्याचं काम, ज्यांच्यात असं नेतृत्व, कर्तृत्व, हुशारी याचा फायदा नक्कीच सर आपल्याला होईल. तुमची पुढची पंचवार्षिक नक्कीच ठरलेली असेल त्याच्यावर. सर सगळ्यांना वाटत असेल का मी, पण सर मी तुमच्याच गटातली, सुपे गटातली. आणि तुम्हालाही माहिती, जयश्रीने मला फोन केला मी फॉर्म भरला त्यावेळेस, तर आज तुम्हाला आमच्या केडगावचं राजकारण माहिती, मला जरी उघड नसलं तरी मी फोनवर आणि जयश्री बरोबर मी निप्तीचे सरपंच, जे आपलेच नातेवाईक आहेत, निप्तीचे सरपंच, रायतळा, सुपा, निंबळ या भागात मी भरपूर काम केले आपल्यासाठी. मी सांगितलं पण होतं मागं. आणि ज्या वेळेस मी आमच्या मामीचा अंत्यविधी होता, मी अंत्यविधी सुद्धा सोडला नाही सर. सुमरे कंपनी बसलेली आहे त्यावेळेस मुंबईकर विरुद्ध म्हणजे जे जे हे करत होते, पण सगळे एकत्र करून हे सगळं काम धनंजय निमसेंनी केलं. तुम्ही सांगितलं माईक आला की माणूस बोलायला सुरू करतो, आणि आमचं केडगावकरांचं असं आहे की आम्ही माईक आला की सोडत नाही, कारण मला आज पहिला वेळ चान्स मिळाला. आणि धनंजय तुमच्या मामाचा जसा पाठिंबा होता आणि सरही तुमचे मामाच लागतात, माझा भाऊ म्हणलं तुमचे मामा, सरांची बहीण आणि माझी बहीण जाव आहे, तर सर माझे भाऊ म्हणल्यावर धनंजयचे सुद्धा मामा झाले. म्हणजे जसं गावात पाठीमागं मामा होते तसे तुम्ही विधानसभेला लढा, तालुका माझा मुलगा लढेल असं तुम्ही आता जाहीर करून टाका, बाकीचं काही बोलत नाही. आणि माझ्या भैरवनाथ एज्युकेशन सोसायटीतर्फे, भैरवनाथ युनिव्हर्सिटी पतसंस्थेतर्फे मी लाख लाख शुभेच्छा देते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. मी सर्वांचं नाम उल्लेख घेण्यास टाळतो, सर्वांचं नाम उल्लेख घेण्यास जास्त वेळ जाईल. मी धनंजय भाऊ यांना वाढदिवसाच्या आनंद आनंद शुभेच्छा देतो. तसंच माझ्या पोखरी ग्रामस्थांच्या वतीनं, पोखरी सोसायटीच्या वतीनं आणि माझ्या शेलार मामा परिवारातून धनंजय भाऊला वाढदिवसाच्या आनंदात शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
कासारे गावचे युवा नेते आणि आमचे मार्गदर्शक मित्र धनंजय शेठ, तुम्हाला प्रथमतः आलेल्या सर्वच मान्यवरांच्या वतीने तसेच आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय काशीनाथजी दाते सर, युवकांचे नेते युवराजजी पठारे साहेब, प्रशांत गायकवाड साहेब आणि सर्वच मान्यवरांच्या वतीने आपणास पुन्हा एकदा उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. मी जास्त काही वेळ घेणार नाही, कारण की सगळे डॉक्टर साहेब सगळे पक्षी इथं आहेत, सगळ्या पक्षातले दोन दोन कार्यकर्ते इथं आहेत. आता मी एकटाच आहे, त्याच्यामुळे मी थोडा जास्त वेळ घेईन. या ठिकाणी मी प्रथमतः शिवसेना युवासेना पारनेर तालुक्याच्या वतीने धनंजय शेठ तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी वाढदिवस म्हटलं की पण वाढदिवस तुम्ही असा सुरुवात केली की उद्घाटनाच्या पासून कामाला सुरुवात केली तुम्ही. पण या ठिकाणी ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस मला अनेक इच्छुक या गणामध्ये दिसले. त्याच्यात तुम्ही आमचे पंढरी शेठ असतील, धनंजय शेठ असतील, मगर साहेब असतील, आमचे विकास शेठ खडकवाडीहून आले ते पण इच्छुक आहेत. तेव्हा दाते सरांनो पण आता नंबर यांचा सगळ्यांचा नंबर लागणं म्हणजे तुम्हाला आणखी काम करावं लागेल. त्यामुळं मी जास्त वेळ न घेता तुमचा नंबर लागावा अशी मी सर्व मान्यवरांच्या वतीने सद्गुरू बिरोबरायाच्या वतीने त्यांना मी हे करतो आणि नतमस्तक होतो आणि तुमचा नंबर लागावा अशा शुभेच्छा देतो. आणि माझ्या बोलण्यानं जर कोणाच्या काही भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनाने त्या माफ करावं अशी मी विनंती करतो. आणि दाते साहेब थांबतो. धन्यवाद.
आजच्या अतिशय गोड अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं की ज्यांचा आज आपण वाढदिवस साजरा करतोय असे आमचे स्नेही धनंजय शेठ निमसे त्यांना आपण सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार काशीनाथजी दाते सर, प्रशांतजी गायकवाड, युवराजजी पठारे, चौधरी साहेब पंचायत समिती सदस्य आणि परिसरातून आलेले सर्व त्यांचे नातेवाईक, उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर असे वाढदिवस वारंवार साजरे होणं ही खरं तर काळाची गरज आहे. ज्याच्या अंगामध्ये नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्वाची भावना आहे अशा व्यक्तीचे वाढदिवस हे प्रामुख्याने साजरे झाले पाहिजे. त्या ठिकाणी अनेक जणांनी राजकीय जीवनाच्या धनंजयच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, परंतु मी प्रथमतः त्याच्या व्यवसायात अजून प्रगती व्हावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा धनंजय शेठला देतो. या ठिकाणी राजकीय बरीचशी उहापोह झाला. दाते सर ज्या पद्धतीने आज तालुक्याचे आमदार झाले, ते जर आपण इतिहास पाहिला तर खरं तर अतिशय खडतर परिस्थितीमधून आपण ही सर्वांच्या सहकार्यानं त्यांची निवडणूक जिंकली आणि आज तालुक्याचं नेतृत्व करण्याची संधी सरांना मिळाली. खरं तर त्याच्यामध्ये तळागाळातील सर्वसामान्य जनतेचा फार मोठा असा वाटा त्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळाला. सर्व गोष्टी घडायच्या असल्या तर नक्कीच कोणाचे तरी आशीर्वाद आपल्या पाठीशी पाहिजेत. या ठिकाणी धनंजय शेठ मला वाटतं तालुक्यात या गटाचं शिवसेनेचा गट प्रमुख म्हणून काम करत आहे. दाते सर राष्ट्रवादीचे आमदार आहेत. आमचा भाजपचा विखे गट हा वेगळा आहे. त्याच्यामुळं सर्वांचे आशीर्वाद मिळणं धनंजयला कठीण जाणार नाही. खरं तर या गावाचा इतिहास कोणीतरी सांगितलं की या गावाचं जे काही नस आहे सर, मला सुद्धा कळले की कधी नाही तुम्हाला सांगतो, तुम्हाला तर नाहीच कळली, परंतु मी इतक्या दिवस या मंडळींच्या मध्ये राहून मला सुद्धा या गावाची नस कळली नाही. एकदा एक सहज किस्सा सांगतो की एक इलेक्शनच्या निमित्तानं आमची विरोधी पार्टी इथं मिटिंगसाठी येणार होती आणि सन्माननीय वसंतराव दाते म्हटल्यानंतर नादच करायचं नाही, त्यांनी त्या पार्टीसाठी जर पोहे करून ठेवले होते. आता काय आलं, ते येणार नाही म्हणून कैलासवासी दादा पठारे, मी अजून एक दोन जण आम्ही होतो मिटिंगसाठी, त्यांनी आम्हाला आग्रह केला, म्हणजे थांबा थांबा तुम्ही, आणि पोहे एकाला केले आणि ते पोहे खाऊन आम्ही पुढे गेलो. म्हणजे अशा प्रकारचं हे गाव. त्याच्यामुळं या गावाची नस काही कोणाला ओळखता नाही, परंतु अतिशय चांगली अशी गुणवान माणसं या ठिकाणी. धोंडीभाऊ दातेंनी सांगितलं की आम्ही दोघं सख्खे भाऊ आहेत, परंतु उद्या काय होईल हे कोणाला, त्याच्यामुळे धनंजय आपल्या स्वकर्तृत्वावर विश्वास ठेवून आपण पुढची वाटचाल केली पाहिजे. मी धनंजयला माझ्या खिलारी परिवाराच्या वतीनं, सीताराम खिलारी सरांच्या वतीनं आणि पारनेर तालुका खरेदी विक्री संघाच्या सर्व संचालकांच्या वतीनं धनंजयला मी वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.